धंदा चोरायचा असला ट्रान्सफॉर्मर. त्यांना माहिती नाही इथलं बंद आहे सगळं, कोण नाही, म्हणजे लाईट बंद आहे. लाईट असल्या काही ताकद आहे त्यांची काढायची होय. लाईट असल्या चालू असतं.
हे सीजनला कोजनरेशन लाईट तसं असतं तर हे
कुठं कुठं जळलं होतं?
गाई वरती वरनं कार्यक्रम चालू होता हो.
बरं.
पेट धरलं बरोबर, मग हळूहळू धरून निघालं. मग त्यात पाणी मारलं, खाली सांगलं, पाणी सांगलं. अग्निशामक गाडी आली सकाळी.
बरं.
कशाने पाणी आणलं इथं?
अग्निशामक गाडी बोलली ना सकाळी.
आलते का इथं?
किती किती वेळ पेटत होता?
सकाळी गाडी 6:30, 6:30ला, 6:30, 7ला ठरलं का?
कुठली करमाळ्याची गाडी आलती का?
कर्माची तसं आमची, आम्ही बी नव्हतो ना सकाळी.
हा हा हा. कुठं असतात त्या पाहिली वर असते त्या?
आता ते
कुठं?
डोबल्यात
ठीक आहे, खोलून काढलं असेल
काही चाललं ना बरं.
अरे आवाज बिवाज आला असता राव खोलताना पत्र बित्र.
टॉर्च लागणार असं काय करणार?
अंधारात तर शक्य नाही ना काढणार.
वॉचमॅन येत नाही, एक नाही तर दोन असते ते कोपऱ्यात
नाही नाही, तिथनं सहज दिसतं की राव.
चोरकडं असते ते
गेटवरच्या लोक.
गेटवरला एक.
वरचा एक वॉचमॅन असतो, ते इकडे तिकडे कुठे एक पहिले ते.
एवढं लगेच हे नाही ना, अंधारात देऊ शकत नाही ना.
कुठं केलं म्हणून त्यांना बघायला म्हणजे
ही घेऊन जायचं होतं का त्यांना?
ही नाही, ह्या बघ ही पट्टी.
त्या आतमधल्या.
ही काय पट्टी? त्यातले हा, ही कॉपर.
ती कॉपर आहे का?
ही कापले त्यांनी थोडं, पण त्यांना करता आलं नाही जास्त.
मग ह्यातनं आता त्यांनी नेलं की
हे काय थोडं हे तुटले तेवढे तेवढे बोले एवढे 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 असे.
पण ती कॉईल बाद झाली ना, ते बादच झाला आता मधनं कट केलं.
नुकसान केलं.
होईल बाजू झाले तुझं.
हा, इथं एक माचीस होते.
हे पाण्याच्या बाटल्या हेच वासत गावाच्या.
ही खाली आणलंय साहेब.
पण ह्याचा आवाज हे आला असेल
आवाज कसं येतो?
खाली आदळल्यावर हे
खाली काय दगड असल्यावर आदळणार आहे. मातीत कसं
हा.
त्यांनी बांधलंय डोक्याने का बघा की इथं बांधलंय दाव्याने, दाव मग जळलंय येत नाही.
कशी होती का बांधलेली?
हे काय रस्सी, हे काय दाव
जाळ लागलं म्हणजे ते विजली ना ते.
सकाळी मला बीबीसी नादींचा फोन आला साहेब, म्हणलं असं असं दूर निघतोय म्हणलं 5 वाजून 50 मिनिटांनी.
ते कोपर आहे का
आतलं कोपरे कापलं.
ठीक आहे, तीच कापायचा प्रयत्न केला आहे.
थोडं पण नेलंय पण त्यांना करता आलं नाही का तर पॅक बंद असल्यामुळे काहीच करता आलं नाही.
हे कॉपर आहे.
सगळ्यात महत्वाचं जे चिप इंजिनियर आपल्याला काय एवढं माहिती आहे का? चिप इंजिनियर हां त्यांना माहिती आहे.
त्याचं नुकसान केलं म्हणजे बाद झाला. बादच झाली हो, अगदी बाद झाली त्याला. थोडा एवढा जरी काढलं का तरी ती बाद.
एक पॉईंट बाद
हा, डीपीचा कसं आपला एक वाल जळले तरी बाद होतं.
कॉपर आहे का?
हा, कॉपर.
साहेब त्यांनी ही बघा ही सगळं पूर्ण केलंय नट काढलं त्यांना ती काढता जाणार नाही वरून प्लेट. जर ती प्लेट निघली असती तर मग जास्त झालं असतं. सध्या सगळं म्हणजे जे इलेक्ट्रिक इंजिनियर आहेत त्यांना माहित म्हणजे किती महाग आहे आपण.
ते काय तेल गळतंय का यातलं?
आहे.
ऑइल आहे.
आणि ह्यातलं काढलं होतं एवढं आलं नव्हतं बरं का ह्यात.
तरी असेल ना.
थोडंफार असणार बघा आता शेवट असतंच की.
मग ह्यांनी काय नेलं म्हणतात सर?
हा?
ठीक आहे ते आपलं. आता
इंजिनियरला वगैरे
कोण आहे ते असं आपल्याला माहिती नाही.
दीपक फोन लावून देऊ नाही त्यांना फोन केला की आज पण ते फोन लावून सांगतो ते.
बघा, ते नाही
त्यांना माहिती
वांगेला तर येऊ शकतात.
हो, सकाळी
माहिती द्यायला यायला पाहिजे.
नाही ना साहेब, सकाळी सगळी होती. आता तुम्ही येतो म्हणल्यावर मग म्हणलं सगळे होतो आम्ही सगळेच, MD साहेब हे सगळे अधिकारी सगळे सगळे.
ह्या कंपाऊंडच्या ह्या फॅक्टरीच्या मधून आले तिथं ह्या गाड्या. आणि दिसत नाही समोर.
त्यांनी नेलंय. हॅलो,
थोडंफार नेलं असणार त्यातलं.
तिथं पंचनामा चालू पोलीस आले तिथं.
मोकळं जाते निघाल्यावर.
इथलं का वर पण काल
मोकळं किती काहीतरी थोडं
काय माहिती इथलं? हा? नाही नाही. ह्यातलं आता मग चीफ इंजिनियर साहेब जे सांगत होतं की ह्यातलं ऑइल आपण तिकडे वापरत होतो त्या कॉन्व्हर्सेशनला.
बरं, आता ही चालू स्थितीत होतं का बंदच पडले?
चालू चालू चालू.
मग आता उद्या कारखाना चालू करायचं म्हणल्यावर हे
हे लय महत्वाचं आहे ना पण. मग
हे बघा, इसक्या म्हणजे टाकला इकडे तिकडे इसक्या ताज्या इसक्या केल्या बघा बावळाच्या. रात्रीच करून आले बावळाच्या इसक्या बावळाच्या.
टाकला केलं.
ठीक आहे, चाल धावतो बावळा गोळ केली आपण तिथे एक आहे वर बघा इथे. दोन इसक्या आहेत आहे का? म्हणजे किती उशीर म्हणला का?
कशासाठी वापरले असतील?
हा.
आता इथं आहे. तिथं एसके तिथं होते ते सकाळी. परत आम्ही काय केलं, त्यांनी इथं नट बी लावली होती खाली, पण आम्ही जायसाठी परत ती त्यांना काय करायचं होतं?
म्हणजे त्यांनी हे काढलंय, नट खोललेत सगळे.
नाही नाही, ती काढायचं होतं त्यांना ती पण निघलं नाही.
ऐका की सरपंच, हे सगळे चारी बाजूचे नट काढले त्यांनी.
हा, या वर इकडून इकडून या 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 वर वर या या वर या.
वरचं काढायचं होतं का?
वरच काढायचं त्यांना.
हो, पण वर
आणि मग ती कॉईल अशी सुटली असती आणि ती अशी इसक्या लावून अशी वाढता आली असती त्यांना, म्हणून ती केलेली आहे.
वरी जाऊ. लाकडं बंद होईल. लाकडं कशी निहार कट केली एकट्याने कट केली.
पण त्यांना ती कॉईल सोडवता आली नाही, कॉईल अशी सुटती ना सगळं.
त्यातले मिस्त्री कट केलं हा
हा हा, हे पॅकिंग क्लिअर आहे.
हे का त्यातले तेव्हा तेवढे तेवढे आलं का लक्षात? लगेच ती सगळं पॅकिंग क्लिअर कट आहे. म्हणजे ती बी सारखं सारखं थोडं.
त्याचं बी आहे थोडं. आहे का? ही साईज बघा की.
हा, ह्याचं उगं थोडं गेलं.
ह्या गोलची बाहेरची साईज बघा.
आता एकच की.
एकाच कोयलचं केलं म्हणजे
ते बी गेलं नाही सगळं, म्हणजे साईज बघा.
सगळं नाही गेलं त्यातलं, एक 30% एका ह्यातलं गेलं म्हणायचं.
कट केलं ना त्यांनी.
पण ती बदलायचं.
आता ती कसं ते आपल्याला काय एवढं काय इलेक्ट्रिक तीच सांगणार ना आपण काय.
इलेक्ट्रिकवाल्यालाच माहिती, इंजिनियरला आपण काय त्याला कळणार.
नाही, कोणी चालू वाटतं. होय.
कटर मारलाय ना त्याला.
सगळे नट खोलले.
खोलले त्यांचं ते माहिती, आपण काय सांगू शकतो.
मोठं भांड आहे ते.
साहेब नमस्कार, पत्रकार सिद्धार्थ वाघमारे बोलतोय.
नमस्ते. बोला की.
काय नाही, आपलं कारखान्यावर आलो होतो, ते काय इथं झालंय ते कोजनरेशनचं काय त्याच्या संदर्भात आलो होतो, चोरी संदर्भात ते पेटवलेलं काय.
हम्म, हम्म, हम्म.
हा, काय माहिती मिळेल का?
काय नेमकं काय पाहिजे तुम्हाला?
आता काय किती रुपयाचं नुकसान झालंय काय?
नाही, ते सेट आहे ना, सेट टोटली ते जवळजवळ 1 कोटीचा आहे.
बर, 1 कोटीचं आहे हा.
हा, कारण 8 मेगावॉटचा आहे तो.
बर बर बर
8 मेगावॉटचा ते आहे ट्रान्सफॉर्मर मग. आणि त्यातलं ते काय झालंय, त्याने ते पेटवल्यामुळं ते नुकसान सगळंच झालं त्याचं.
बर बर.
असं आहे ते.
मग आता सध्या पोलीस कंप्लेंट ती झाली का याच्याविषयी काय?
पोलीस कंप्लेंट ती पोलिसाला आम्ही NC दिलेलं आहे, अर्ज दिलेला आहे त्यांच्याकडं.
बर
ते आता ते पंचनामा करून म्हणजे घेतो नोंदतो असं म्हणलेले ते.
बर बर.
ते प्रोसेस त्यांचं करतील, त्यांचं ते येऊन स्वतः येऊन हे करणार आहेत.
आपण साहेब या ठिकाणी म्हणजे असं हे झालेलं आहे की आपल्या इथं म्हणजे कर्मचारी तसे काय उपलब्ध नाहीत का म्हणजे बऱ्यापैकी?
नाही, कसं आहे माहिती आहे का, आता सध्या कारखाना तर बंद अवस्थेतच होता, गेले 3-4 वर्ष जरा बंदच आहे.
बर
तर त्यात नेमकं काय झालंय की आता कामगार आहेत नाही असं नाही, वॉचमन जे असतात, वॉचमन आहेत, पण ते अपुरे पडत आहेत आणि पगार नसल्यामुळे सगळेच काही कामगार येत नाहीत, असं आहे ते.
बर बर. हम्म, बर.